ॲग्रीस्टॅक योजना पीक पाहणीसाठी डिजिटल क्रॉप सर्वे, शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय. होय, महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी 27 जून 2025 रोजी ॲग्रीस्टॅक योजना म्हणजे डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत सहाय्यकांना प्रति ऑनर्स प्लांट अनुदेय असणाऱ्या मानधनामध्ये सुधारणा करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी शासन निर्णय आहे की राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवाचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे, याकरता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक डिजिटल पब्लिश या ठिकाणी राज्यात राबवण्यास येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर सदर योजनेअंतर्गत राज्यातील शेतकरी माहिती संच, फार्मर रजिस्ट्री, हंगामी पिकांची माहिती संच, क्रॉप सोन रजिस्ट्री व शेतांचे भूसंदर्भांकित जिओ रेफरन्स लँड पार्सल यांचा माहिती संच असे तीन पायाभूत माहिती संच तयार करण्यात येत आहे. यापैकी हंगामी पिकांच्या माहिती संच अंतर्गत पीक पाहणीसाठी डिजिटल क्रॉप सर्वे राबवण्यात येत आहे. डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत राज्यातील सर्व शेतामध्ये पेरलेल्या पिकांचे खरीप, रब्बी व उन्हाळी हंगामातील पीक पाहणी DCS mobile ॲपच्या माध्यमातून करण्यात येत आहे. DCS या मोबाईल ॲपचा शेतकऱ्यांद्वारे प्रथम वापर करण्यात येतो. त्यानंतर तलाठी यांनी त्यांच्या गावात तालुक्याच्या तहसीलदाराकडून नेमलेल्या सहाय्यकाच्या माध्यमातून उर्वरित पीक पाहणी पूर्ण करून घ्यावयाचे आहे. संदर्भाही शासन निर्णयान्वये डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत सहाय्यक यांना ओनर्स प्लॉट निहाय हंगाम निहाय प्रति ऑनर्स प्लॉट ₹5 एवढे मानधन देण्याबाबतची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत सहाय्यकांना ऑनर्स प्लॉट निहाय अनुदेय करण्यात आलेल्या मानधनात वाढ करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत सहाय्यकांना ओनर्स प्लॉट निहाय हंगाम निहाय प्रति ऑनर्स प्लॉट अनुदेय असणाऱ्या मानधनामध्ये सुधारणा करून एकल पिकासाठी 10 रुपये प्रति प्लॉट आणि मिश्र पिकांसाठी 12 रुपये प्रति प्लॉट मानधन देण्याचा या ठिकाणी शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता सदर शासन निर्णय करण्यात आलेल्या मानधनातील वाढ खरीप हंगाम सन 2025 पासून लागू राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.